नमस्कार मित्रांनो, Ratrichi Nagari या मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर जी कथा सादर करणार आहे त्या कथेचं नाव आहे मामाच्या हळदीचा कार्यक्रम किंवा मामाची सुहागरात. या कथेचे या अगोदर आपण आपल्या चॅनलवर चार भाग ऐकलेले आहेत. आज मी तुमच्यासमोर सदरील कथेचा पाचवा भाग सादर करत आहे. तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घालवता मी आजच्या कथेला थेट सुरुवात करत आहे. तर मग असं घडलं की नीता मला म्हणाली, उद्याचा दिवस मी राहते आणि परत जाते. परंतु मी तिला आयडिया दिली, जर तू उद्याच्याला लग्न लागल्यानंतर तुझ्या आई पप्पासोबत जर गेलीस तर माझं मन लागणारच नाही. मग ती मला म्हणाली, तुझ्या मनामध्ये काय आहे, काय करावं म्हणतोस? मग मी म्हणालो, जाऊ दे यार, तू कशाला टेन्शन घेतेस, तू नको टेन्शन घेऊ, तू मामीची करोली म्हणून राहा ना. चार आठ दिवस जर तू इकडे राहिलीस तर आपल्याला भरपूर मजा करता येईल. बघ तू विचार करून, मी काही तुला जास्त फोर्स करू शकत नाही, परंतु तू जे मला काही जी काही मजा दिलीस ना ती मजा भरपूर आहे. त्याच्यामुळं आपण दोघं हे सुख काही दिवस तरी अनुभवू शकतो, काही दिवस घेऊ शकतो. बघ विचार करून. ती मला म्हणाली, तू खूपच पट्टीचा खेळाडू आहेस. मी म्हणालो, तू सुद्धा काही कमी नाहीस. मग ती मला म्हणाली, माझं याच्या अगोदर कोणासोबत काही आहे की नाही याच्याबद्दल तू जास्त काही चौकशी तर करणार नाहीस ना? तसं मी तिला म्हणालो, मी तुझ्याबद्दल चौकशी करायची नाही आणि तू पण माझ्यासोबत करायची नाही, कारण तू पण काही पट्टीची खेळाडू कमी आहेस का? तू पण एकदम परफेक्ट आहेस ना. जेवढा मी परफेक्ट आहे तेवढीच तू सुद्धा परफेक्ट आहेस. त्याच्यामुळं तुला जास्त बोलण्याशी काही फरकच पडणार नाही. तू विचार करू नकोस, बघ विचार करून. तू जेवढे काही चार आठ दिवस इकडे राहता येईल तेवढे चार आठ दिवस राहायचा प्रयत्न कर, बाकी नंतर बघूत आपण. तुझा नंबर माझ्याकडे आहे आणि माझा नंबर तुझ्याकडे आहे, कारण दोघे एकमेकाचा नंबर आता आपण घेतल्याशिवाय सोडणारच नाहोत. ती म्हणाली, हो तसं पण आहे. मग माझा नंबर तू कधी घेतलास? मी लगेच म्हणालो, अगं बाई, आता तू देशीलच ना नंबर, माझा तरी नंबर तुझ्याकडे कुठं आहे? मी म्हणालो दोघांचा नंबर एकमेकाकडे आहे, म्हणजे आता एवढं काही आपण देवाणघेवाण केली आहे, मोबाईल नंबरची देवाणघेवाण करायला काय अडचण आहे? मग ती म्हणाली, हो तुझं बरोबर आहे, माझी काहीच हरकत नाही. तू जर म्हणत असलास तर आपण दोघे मोबाईल नंबरची देवाणघेवाण करू आणि मी आई पप्पांना सांगून मी तुझ्या मामीची करवली म्हणून राहते, जमल ना? मी म्हणलो, हो ना, तेच तर मी पण म्हणतोय. पण मी तुला जमल का असं तुझ्याबद्दल विचारत नाही रे, मला आई पप्पा ठेवतील का असं विचारते मी. मी म्हणलो, तो तुझा प्रश्न आहे, तू जेवढा काही फोर्स करशील आणि बघशील तेवढा लवकर काहीतरी मार्ग निघेल, बघ विचार करून तूच. मग ती मला म्हणाली, ठीक आहे, तू जे म्हणतोस ते एकदम बरोबर आहे.
बघता बघता रात्र कशी निघून गेली काही समजलंच नाही. पहाटे पहाटेच्या वेळेला आम्ही दोघांनी एकमेकाच्या अंगावर हात टाकला आणि घट्ट मिठीत घेऊन तिला एकदम चिटकून झोपलो. त्या खोलीमध्ये एकदम मस्तपैकी अंधार पडलेला होता. त्या अंधाराचा फायदा मला होत होता. पहाटे पाच सहा वाजता लोकांची चलबिचल सुरू झाली. कोणी कोणी उठून बाहेर निघून जात होतं. परंतु तरी सुद्धा मी तिला काही सोडलंच नाही. मी तिला म्हणालो, नीता थोडंसं अलीकडे सरकून चिटकून झोप ना. तशी ती मला म्हणाली, आता पूर्ण रात्र तुला दिली, आणखीन सुद्धा तुझं पोट भरलंच नाही का? आता नाही तुझ्याकडे सरकू शकणार. आणि हो, कोणी जर आलं ना तुझी पण हजामत आणि माझी पण हजामत, त्याच्यामुळं तू पण रिलॅक्स राहा आणि मला पण रिलॅक्स राहू दे. मी म्हणालो ठीक आहे. हळूहळूपणे ती माझ्यापासून आता बाजूला सरकत होती. माझ्या लक्षात आलं होतं ती कशामुळे असं करते. आता मी सुद्धा तिला जास्त फोर्स करण्यामध्ये काही मतलब नव्हता. त्याच्यामुळं मी थोडंसं बाजूला सरकलो. तिनं तिचं तोंड माझ्या अपोजिट दिशेला केलं. तिच्या पाठीमागचं जे मोठं घमेल होतं ते मला चिटकत होतं. त्यात सुद्धा खूप मस्त मजा येत होती. तिच्या त्या गरम शरीराला चिटकून झोपायला जी काही मजा येत होती आणि त्यावेळची जी माझ्या मनामध्ये ज्या काही फिलिंग येत होत्या त्या फिलिंग एकदम जबरदस्त होत्या. मित्रांनो, मला किती भारी वाटत होतं त्याचं वर्णन मी शब्दामध्ये तर करूच शकत नाही. तुम्ही फक्त त्याची कल्पना करू शकता. आता त्याला कसं मांडावं आणि काय सांगावं याच्याबद्दल मला मांडता येत नाही. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही फक्त कल्पना करू शकता आणि ती कल्पना तुम्ही प्रत्यक्षात सुद्धा आजमावून बघू शकता. मग असं घडलं की मी थोडा वेळ तसाच पडून राहिलो. तिच्या पाठीमागच्या बॅगला मी चिटकलो आणि तिच्या पा अंगावर पाय टाकायचा प्रयत्न करत होतो. परंतु तिने मला दूर दूर लोटलं आणि हळूवारपणे ती मला म्हणाली, राजेश आता बाजूला हो ना, कोणी जर बघितलं ना तर जोडे मिळतील तुला पण आणि मला पण. कशाला तू परेशान करतोस? तू स्वतः पण परेशान होऊ नकोस. आता एकदम तू तुझं तोंड फिरव बर, तुझं तोंड पलीकडच्या बाजूला कर आणि एकदम रिलॅक्स पांघरून घे आणि मस्तपैकी झोपी जा. एक छान झोप काढ. जेवढं शक्य तेवढं सकाळी आणखीन आपल्याला किती लवकरात लवकर घेता येईल तेवढा एक कार्यक्रम आपण बघूच. मी म्हणालो, मी तुला जेवढं होईल ना तेवढं तुला शेताकडे घेऊन जायचा प्रयत्न करणार आहे. परंतु ती मला म्हणाली, आता बोलू पण नको, आजूबाजूचे लोक बरेच जागे झाले आहेत. जर आपलं बोलणं कोणी ऐकलं ना तर मग पण खूप मोठी अडचण निर्माण होणार आहे. मित्रांनो, ती जी काही सांगत होती ना त्याच्या तिच्या बोलण्यामध्ये एकदम तथ्य होतं. ते मला पण पटत होतं. त्याच्यामुळं मी तिला म्हणालो, नीता तुझं बोलणं एकदम बरोबर आहे. आता तू शांत तुझं तोंड माझ्या दिशेला माझ्या विरुद्ध दिशेला कर. मी सुद्धा माझं तोंड तुझ्या विरुद्ध दिशेला करून आता मी झोपतो. मी शांतपैकी पडलो आणि ती सुद्धा माझ्या अपोजिट दिशेला तोंड करून शांतपैकी पडली. आमच्या दोघांचं पांघरून आता वेगवेगळं झालं होतं. बाजूला कोणाची तर रजई पडली होती. मी ती रजई ओढून घेतली आणि स्वतःच्या अंगावर घालून त्यामध्ये मी घोरमडून स्वतःला एकदम गच्च पांघरून घेतलं आणि शांत पडलो. काही वेळानंतर माझ्या आजूबाजूचे बरेच लोक उठून जात होते. सगळ्यात शेवटी जर त्या दिवशी कोण उठला असेल म्हटलं तर तो प्राणी मी होतो. कारण रात्री झोपच झाली नव्हती. डोळ्यातून झोप काही बाजूला निघायला तयारच नव्हती. शेवटी साडेसात पावणे आठच्या सुमारास तिथं कुणीतरी माझ्या नातेवाईकापैकी आलं आणि अरे आणखीन कोण झोपलं इथं असं म्हणून माझ्या अंगावरची जी रजई होती ती जोरात एका हिसक्यात बाजूला ओढून घेतली आणि लगेच ती म्हणाली, अरे राजेश तू आहेस का? ते माझे काका होते. मग मी त्यांना म्हणालो, हो ना काका, रात्री जरा मला झोपायला जागाच नव्हती. खूपच कंजेस्टेड एरिया होता, खूप कमी जागा होती आणि आजूबाजूला बरीच लोक पडले होते. कोणी घोरत होतं, कोणी काय करत होतं, त्याच्यामुळं मला झोपच येत नव्हती. बाजूला कोणीतरी व्यक्ती होता, तो खूप मोठमोठ्यानं घोरत होता, त्याच्यामुळं मला झोप आलीच नाही. काका मला म्हणाले, ठीक आहे, परंतु आता झोपायची काही वेळ नाही, उठ आता, तू आतल्या खोलीमध्ये जाऊन तुझ्या स्वतःच्या दिवाणवर जाऊन झोप. तिथून आत्या आणि मावशी दोघी पण बाहेर निघून आले आहेत. तुझ्या खोलीमध्ये रात्री त्यांनी ठाण मांडलं होतं, त्यांनी त्याच्यावर कब्जा केला होता, त्याच्यामुळं तुला तिथं झोपता आलं नाही. मी म्हणालो, काका जाऊ द्या ना, आता नातेवाईक मंडळी पाहुणे मंडळी तर येत जात राहतात, कार्यक्रम म्हणल्यानंतर कसं असतं. काका मला म्हणाले, तू समजदार आहेस म्हणून जरा बरं आहे, नाही तर काही खरं नव्हतं बाबा. मी म्हणालो, हो ना, जाऊ द्या चला, काही फरक पडणार नाही. मी उठलो आणि काकाच्या पाठीमागे जाऊ लागलो. शेवटी जिथं पाणी तापायला ठेवलं होतं त्या चुलीजवळ जाऊन मी थांबलो. आता एवढ्या लोकांचं पाणी तापवायचं म्हणल्यास गॅसवर ठेवणं तर शक्य नव्हतं. किती किती लोकांचं पाणी गॅसवर ठेवणार, त्याच्यामुळं दोन तीन ठिकाणी चुली मांडल्या होत्या आणि त्याच्यावर पाणी तापवायचा कार्यक्रम चालू होता. काही लोक मस्त गरम शेकोटीच्या समोर बसून त्या ज्वालाचा आनंद घेत होते, म्हणजे ते तापत होते. गरमी कशी शरीराला मिळेल याच्याकडे ज्याचं त्याचं लक्ष लागून राहिलं होतं. मला थोडंसं कुठं गरमीला बसता येतं का, कुठं जागा मिळते का हे शोधू लागलो, परंतु सगळे नातेवाईक मंडळी त्या चुलीच्या आजूबाजूला बसलेले होते. आता खरं जर बघितलं तर मी नीताला शोधत होतो. नीता कुठे दिसते का हेच मला बघायचं होतं, परंतु योगायोगानं ती मला कुठेच दिसली नाही. आणि जाऊ द्या, नाही दिसली तर नाही दिसली, असेल कुठेतरी इकडे तिकडे गेली असेल किंवा बाथरूमला वगैरे गेली असेल, असा विचार करून मी घराच्या बाहेर आलो आणि जिकडं काही ऊन पड पसरलं होतं त्या पसरलेल्या उन्हामध्ये जाऊन काही नातेवाईक मंडळीच्या जवळ जाऊन बसलो. जसं मी उन्हात जाऊन बसलो तसं माझी अगदी सहज न नजर समोरच्या घरामध्ये गेली. ते आमच्या चुलत्याचं घर होतं. त्या ठिकाणी बघितलो तर नीता तिथं बसली होती. ते समोरच्या बाजूला जाळ चालू होता. शेकोटी लोकांनी तयार केली होती. त्या शेकोटीचा आस्वाद नीता घेत होती. आता मी पण हळूच त्याच्याकडे बघितलं. माझ्या मनामध्ये एकदम माझं तन मन डोलू लागलं. माझ्या मनामध्ये आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. मला काय काय वाटत होतं आणि काय काय नाही. माझ्या मनातले जे काही विचार होते, जे विचारचक्र होतं, त्याचं वर्णन सुद्धा खूपच मजेशीर होतं. मी हळूवारपणे उठलो. लैला मजनूकडे जसा जातो ना तसा हळूहळू एकदम डोलत डोलत तिथे गेलो, कारण कोणाला वाटायला नाही पाहिजे मी नीतासाठी आलो आहे. एकदम शांत संयम ठेवून दमानं मी तिथं जाऊन पोहोचलो. आणि जसा मी तिथं जाऊन पोहोचलो तसं जसं की माझ्या आणि नीताची ओळखच नाही असा आविर्भाव मी तिथं करत होतो. आमच्या दोघांची काहीच ओळख नाही असं मी दाखवायचा प्रयत्न करत होतो. मी बाजूला बसलेल्या एका छोट्या मुलाला म्हणालो, छोटू तू थोडंसं बाजूला सरकतोस का? तसं तो माझ्याकडे बघितला आणि का असं त्यानं मला विचारलं. तो माझ्या कुठल्या तरी नातेवाईकाचाच मुलगा होता, कारण आमच्या गावातला किंवा माझ्या घरातला तो कोणी नव्हता. त्यानं माझ्याकडे बघून बोलल्यानंतर मी त्याला म्हणालो, अरे जरा थंड जास्त आहे ना, मला पण शेकोटीची मजा घेऊ दे ना, थोडंसं माझं पण अंग गरम जर झालं ना थोडं मला पण भारी वाटेल. तो माझ्याकडे बघितला आणि त्यानं थोडीशी जागा दिली. त्या अगदी थोड्या जागे जागेतच मी तिथं चिटकून बसलो. त्या शेकोटीच्या जवळ बसतानाच मी जागा अशी निवडली होती की नीताचं तोंड म्हणजे तिचा चेहरा एकदम माझ्या चेहऱ्यासमोर यावा. मी अगदी सहज वर जर नजर केली तर मला समोर नीता दिसावी असं मला वाटत होतं. त्याच्यामुळं मी तशी जागा निवडून मी तिथे जाऊन बसलो. सगळे लोक अनोळखी होते. कुणी ओळखीत जरी असलं तर मला काय करायचंय. नीताच्या बहुतेक ते गावाकडचे असावेत. पाहुणे मंडळीपैकीच जे कोणी असतील ते असू द्या, मला काय करायचंय कुणी का असना. थोडा वेळ बसलो आणि नीताला काहीतरी खुणवता येते का बघत होतो. परंतु मी नीताला खुणवतोय हे तिच्या लक्षात आलं आणि काहीतरी रिकामा कुटाणा होऊ नये म्हणून ती उठून आतल्या खोलीमध्ये जाऊन बसली. आता माझ्या लक्षात आलं ती तिथून का उठली होती, कारण आमच्या दोघांची खुणवाखुणी जर कोणी बघितली तर तिला आठ दिवस काय आठ घंटे सुद्धा तिथं कोणी ठेवलं नसतं. आणि मुलींचं खूपच अवघड असतं. तिच्यावर लक्ष ठेवणारे तिचे बरेच नातेवाईक आजूबाजूला उपलब्ध असतात. ते तिच्यावर लक्ष ठेवूनच असतात हे पण मला माहीत होतं. त्याच्यामुळं आता अतिशयोक्ती करायचं नाही, काही कुटाणा होईल असं वागायचं नाही असं मी ठरवलं. कारण नीतासोबत आता दुपारचा पण कार्यक्रम होणार होता आणि तिनं स्वतःहून मला म्हणली होती की मी शेताकडे यायला तयार आहे. आता तिला शेताकडे घेऊन जायचं तर कसं जायचं हा एक माझ्या मनामध्ये विचार होता. परंतु कसं नेण्यावं, मी बऱ्याच गोष्टीची शकल लढत होतो, परंतु मला काही सुचत नव्हतं. तिला कसं बोलवावं, चल कसं म्हणायचं. मग मी एक आयडिया लावली. घरातल्या कोण कोणाला तरी तिला घेऊन जायला सांगायचं आणि तिकडेच तिला शेतामध्ये गाठायचं असा प्लॅन बनवला. परंतु तो पण यशस्वी होईल की नाही याची मला खात्री नव्हतीच. मग मी हळूवारपणे स्वाती कुठं आहे का बघू लागलो. हळूवारपणे मी जसं स्वातीला शोधू लागलो तसं अवघ्या अवघ्या काही मिनिटातच मला स्वाती दिसली. मी तिला हळूच बोलून घेतलं, कारण ती हल्ली मावशीकडेच राहायला होती आणि या लग्नाच्या कार्यक्रमाला ती आमच्या गावाकडे आली होती. मग मी तिला बोलवलो. तिला म्हणालो, स्वाती थोडं इकडे ये ना. ती लगेच माझ्याकडे आली आणि मला म्हणाली, काय रे, काय काढलंस माझ्याकडे काम, बोल ना. रात्री कुठे झोपला होतास तू, घराकडे तर आलाच नाहीस का, कुठला गेला होतास मित्राकडे वगैरे शेतावर? मी म्हणालो, नाही यार, इथं झोपलो होतो ना बाहेरच्या खोलीमध्ये. मग ती माझ्याकडे बघून हसली आणि मला लगेच म्हणाली, काय मग काही पार्टी वगैरे झाली की नाही? मी म्हणालो, छे यार, तुला काय, तुला तर फक्त पार्टीच पडते. आमच्या इथं पोटामध्ये भुका लागून सगळा पोटात काल होते. आम्हाला काहीच मिळत नाही, ना पोटाला ना पाटीला, ना इकडं ना तिकडं. माझ्या बोलण्याचा रोख तिच्या लक्षात आला होता. मला काय पाहिजे हे पण तिच्या लक्षात आलं होतं. ती हळूच मला म्हणाली, थोडं सबर धरा, काहीतरी होईल, लागेल सोय कुठेतरी, काहीतरी जुगाड लागेलच ना. मी तिला हळूच म्हणालो, जुगाड लागलाच जमा आहे, परंतु मला तुझी थोडी मदत पाहिजे. अरे वा चोंबड्या, वाटलंच मला काहीतरी तुझं काम असेल म्हणूनच तू मला शोधत आलायस. मी म्हणालो, काय यार, एवढं पण तू माझी मदत करणार नाहीस का? ती मला म्हणाली, ठीक आहे, काय पाहिजे सांग.
अगदी जरासुद्धा न घाबरता किंवा आडेवेडे न घेता मी तिला सरळपणे सांगून टाकलं, या समोरच्या खोलीमध्ये एक मुलगी गेली आहे. ती मुलगी मला खूप आवडली, परंतु मी तिला सांगितलं नाही आमच्या दोघांमध्ये रात्री काय झालं होतं, कारण ती गोष्ट सांगण्यासारखी नव्हतीच. त्याच्यामुळं मी मुद्दामच थोडंसं त्या गोष्टीला टाळत होतो. मग हळूच स्वाती मला म्हणाली, खूप मस्त आहे का रे ती मुलगी, तुझ्या मनाप्रमाणे आहे का, तुझ्या आवडीप्रमाणे? मी म्हणालो, हो, अगदी एकदम मस्त झेरॉक्स कॉपीच आहे बघ तुझी, सेम टू सेम तुझ्यासारखीच आहे. ती हसली आणि मला म्हणाली, माझ्याकडून जर काही तुला गोष्ट पाहिजे असेल ना तर लगेच तू माझी स्तुती करायला चालू करतोस, हो ना? तुमच्या पुरुषांचं हे एक खूप मोठं गौडबंगाल असतं, कधी कोणाला समजू देत नाहीत काय चालू आहे ते. समोर मुलगी आली की तिला लगेच म्हणायचं तू लई भारी आहेस, तू खूप सुंदर आहेस, तू खूप छान आहेस. हेच तुमचा फंडा असतो, हो ना? मी तिला म्हणालो, असं काही नाही, परंतु तू बघ स्वतः कशी आहे. मला तर तर तेवढी काही भारी वाटली नाही, परंतु बरी आहे. लगेच स्वाती म्हणाली, भारी आहे की बरी आहे सांग मला. मी म्हणालो, भारी आहे की बरी आहे ते तू स्वतः ठरव, मी काय ठरवणार. मला फक्त थोडीशी छान वाटली म्हणून मी तुझ्याकडं शिफारस घेऊन आलो आहे. मग ती मला म्हणाली, काय करायचंय, तुझ्या मनामध्ये काय विचार आहे सांग. मी म्हणालो, मी सध्या आंघोळ करण्यासाठी विहिरीवर पोहण्यासाठी जाणार आहे, तू काहीतरी निमित्त करून तिला तिकडे घेऊन ये ना. ती म्हणाली, अरे वा, एवढ्या लवकर? अरे आठ नऊ तरी वाजू दे, सकाळ झाली का नाही, डोळे उघडले का नाही की चालू केलंस. आणि मी जर घेऊन तिला शेताकडे आले ना, तू थोडं सोडणार आहेस, तू काहीतरी पुढच्या टप्प्याला जाणारच. त्याच्यामुळं थोडं चहा पाणी नाश्ता वगैरे होऊ दे, काहीतरी निमित्त करून जाऊ आपण शेताकडे, काहीतरी आणायच्या निमित्तानं, कारण लग्न तर एक वाजताच आहे. मी म्हणलो, हो, वेळ आपल्याकडे आहे म्हणूनच म्हणतोय. मग ती मला म्हणाली, अरे आपलं शेत आता जवळच आहे ना, इथल्या जवळच्या शेतात घेऊन जाऊ. अगदी गावापासून हाकेच्या अंतरावरच आमचं एक नवीन शेत होतं. आत्ताच काल परवा वडिलांनी ते नवीन एक चार एकरचा तुकडा घेतला होता. मग स्वाती मला म्हणाली, त्या नवीन चार एकरच्या तुकड्यावरच्या शेतावर हिला घेऊन जाऊ, तिथंच बघू काही जुगाड जमतं का. मी म्हणालो, ठीक आहे, धन्यवाद. ती मला म्हणाली, का? मी लगेच म्हणालो, सगळं काही तुझ्यामुळेच होणार आहे ना, मग धन्यवाद तर म्हणायलाच पाहिजे. आता मित्रांनो, स्वाती माझी मदत करणार आहे म्हणल्यानंतर सर्व काही होणारच होतं. आमच्यामध्ये कार्यक्रम होणार म्हणजे होणार, हे आता काळ्या दगडावरची पांढरी रेष होती. मग स्वाती मला म्हणाली, ठीक आहे, मी तिला बोलवते, चहा पाणी नाश्ता काहीतरी करूत, इथंच आंघोळीची वगैरे सोय करू आणि बाकीचा जो कार्यक्रम आहे तो चार एकरच्या तुकड्यावर गेल्यानंतर तिथल्या खोलीवर बघूत काही जुगाड लागतो का. परंतु मी बाकीची काही मदत करणार नाही, मी फक्त तिला तिथे घेऊन येणार, बाकी सर्व काही तुलाच बघावं लागेल, नाहीतरी पाहुण्या रावळ्यामध्ये माझं पण नाव खराब व्हायचं. मी तिला म्हणालो, असं काहीच होणार नाही, तू नको टेन्शन घेऊ, जर जुगाड जमलं ना तरच बघू, काही जबरदस्ती करण्याची किंवा बाकी बिघडण्यासारखा मॅटर काही करायची आवश्यकता नाही. मग स्वाती म्हणाली, ठीक आहे बघ. असं म्हणून स्वाती मला लगेच म्हणाली, मी जाऊन बघते खोलीमध्ये कशी आहे ती. मी म्हणालो, ठीक आहे जा.
स्वाती मग आत गेली आणि आत गेल्यानंतर ती जवळजवळ हरवूनच गेली. तिला तिच्यामध्ये काय विशेष दिसलं काही समजलंच नाही. लगेच स्वाती आली आणि मला मला म्हणाली, काय यार, ती तर खूपच मस्त आहे ना, माझ्यापेक्षा सुद्धा डबल आहे बघ. मी म्हणालो, म्हणजे? अरे तिचं शरीर किती भरलेलं आहे, कसले मस्तच्या मस्त आहे तिचे, तुला भरपूर मजा येणार आहे बाबा. परंतु ती मान्य जर तिने केलं तर सर्व काही ठीक आहे. ती जर तयार झाली नाही ना तर मग मात्र सगळं विस्कळीत होणार आहे. मी म्हणालो, तू नको काळजी करू, बघू आपण काहीतरी, तू काढ तर तिला अगोदर. ती लगेच मला म्हणाली, ठीक आहे, मी तिला चहासाठी आपल्या घरी घेऊन जाते, मग बघू तिथंच काही जुगाड जमते का. मी तिला ठीक आहे म्हणालो. मित्रांनो, पुढं काय झालं हे कथेच्या पुढील भागामध्ये ऐकायला विसरायचं नाही. कथा एकदम खरी खरी आहे, सत्य आहे, त्याच्यामुळं कथेला थोडासा वेळ लागत आहे, माफी असावी. तुम्हाला मजा भरपूर येणार आहे आणि येत सुद्धा आहे. मित्रांनो, लवकरच पुढची कथा अपलोड करणार आहे. कथेला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया लवकरच पुढील भागामध्ये.